तर राधिकानं तयार केलेला आहे मसाला चिकन फणस. तर नक्की नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर कसे काय मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार,
हां, तर नमस्कार झालेला इकडं.
यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे, रेसिपी दाखवणार आहे मी आज.
नमस्कार.
हां, आईचा नमस्कार आला होता. तर आजचा व्हिडिओ जे आहे ते रेसिपीवरती आधारित आहे. तर रेसिपीमध्ये काय करणार आज?
आज मसाला फणस बनवत आहे मी. कशा प्रकारे करतात ते बघूया आपण.
मसाला फणस कुठे आहे?
हो, हे पेस्ट हे पेस्ट तयार करून घेतलेलं आहे आहे ना, त्याला उकळून घेतलेलं आहे.
तर फणस कुठे आहे? अच्छा, अरे फणस आहे काय?
हो मग नाही हो, फणस आहे ना.
मला तर चिकन दिसत आहे.
चिकनमध्ये तुम्ही सांगा अशा बिया असतात का? फणस आहे ना
अगं पण ते चिकनचे पीस दिसले मला, पिवळं पिवळं पाणी.
आहे मी त्याच्यात, हां त्याच्यात हळद टाकलेली आहे थोडी आणि मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे दिसत असणार ते.
असं आहे का? मी म्हटलं बाई कसं काय फणस आहे की चिकन आहे, कन्फ्युजन आहे.
नाही, कन्फ्युजन कसं. हे पेस्ट तयार करून घेतलेलं आहे मसाल्यासाठी. खोबरं घेतलेलं आहे आणि कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे थोडीफार आणि धने टाकलेले आहे थोडीफार. हे पूर्ण मिश्रण एका तव्यावर भाजून घेतलेलं आहे. भाजून घेतल्यानंतर त्याची पेस्ट तयार करून आपल्याला तेल कडकडीत झाल्यानंतर त्याला पेस्टमध्ये टाकायचं तेलामध्ये.
तर असं आहे सर्व जे सामान घेतलेलं आहे, सांबार पण घेतलेलं आहे इकडे कापून.
हो,
तर आज राधिका मस्तपैकी ते चिकन सारखं वाटत असणारं फणस, तर त्याची मसाला भाजी करत आहे, म्हणजेच फणसाची मसाला भाजी असं म्हणतात.
फणस बनवणार.
तर बघूया काय काय घेतलं, सर्व झालेलं आहे आता घेणं. आणखी काय काय घ्यायचं आहे?
आणखीन हे पेस्ट तयार घेत टाकलेले आहे तेलामध्ये. आता याच्यामध्ये थोडेफार धनिया पावडर टाकायची. जे मसाले वापरू शकतो ते वापरू शकतो आपण. कोणी वेगळ्या प्रकारचे वापरतात, कोणी खानदेशी मसाला वापरतात, वेगवेगळ्या प्रकारचे. धनिया पावडर घेतलेली आहे त्यामध्ये टाकून. आणि हे मसाला घेतलेला आहे, हा मसाला आहे खानदेशी मसाला. हे होऊ द्यायचं थोडंफार. आता सर्व लेडीजला माहीतच आहे कशा प्रकारे भाजी बनवतात, काय चुकतंय भाजीमध्ये.
तर या व्हिडिओमध्ये ठरलेलं आहे की राधिका जास्तीत जास्त बोलणार, त्याच्यामुळे मी थोडंसं चूप आहे आणि मला चुपच राहायचं या व्हिडिओमध्ये, मी काही जास्त बोलणार नाही आहे.
हो, आणि माझा पण फर्स्ट टाइम व्हिडिओ आहे, माझे काही चुकू शकतं बोलण्यामध्ये पण.
तर सुकलं तर काय म्हणतात, हां सांभाळूनच घ्या, कारण नुसतं जे काय म्हणतात ते व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करताय आणि तुमच्यापर्यंत जे आहे ते पोचवण्याचा प्रयत्न करताय.
चुकलं तर आपल्याला काय हे होणार आहे, आपण बनवू. हां हां हो
तर बघूया आज काय काय करताय. तर तर मस्तपैकी इकडे फणस मला असं पहिलेच छान वाटत आहे ते.
हो तुम्ही ते बारीक काटून आणलेले आहेत ना, त्यामुळे ते एकदम हे झाले.
हम्म हां मस्तपैकी दिसत आहे. दिसतच एवढं छान आहे तर बनेल भाजी छानच त्याची.
हो,
आणि ताजं फणस आहे विषय म्हणजे आजचंच.
ते ताजंच छान लागतं ना.
हां कारण हे जर फ्रीजमध्ये ठेवलं किंवा मग दोन तीन दिवस राहिलं तर मग ते काय होते, काटसर पडते आणि ते चव आहे तसं वातड येते.
काट होते. हो
त्याच्यामुळे याला खाताना जे आहे ताजं ताजंच खावं लागते, जेणेकरून नरम राहील ते.
हो,
तर आणखी काय काय घ्यायचं आहे सांगते यामध्ये.
हे मसाले झालेले आहे खणखणीत. आता तिखट टाकायचं चवीनुसार. कोणाला जास्त तिखट आवडते त्यांना तिखट तोच वापर. चटणी घेतलेली आहे टाकून. हळद वगैरे नंतर टाकायची, ते याच्यामध्ये होत नाही व्यवस्थित.
अरे तुला आणखी पण सुधारावं लागणार, तुला जोरान बोलायचं आहे खूप.
हां, बोलते ना, फर्स्ट टाइम आहे माझा व्हिडिओ. हे थोडंफार पाणी टाकून घेतलेलं आहे.
आपल्या व्हिडिओमध्ये बऱ्याच जसे कमेंट येतं आहे की राधिका खूप स्लो बोलते, तू एवढ्या आवाजात बोल की लोकांना वाटलं पाहिजे की आम्हाला सोबत भांडत आहे की काय, हां असं वाटलं पाहिजे.
बापरे, कारण ना प्रॅक्टिस करावं लागलं मला बोलायची. हळद टाकून घेतलेलं आहे. मसाल्यामध्ये जास्त प्रमाणात हळद वापरायची नाही, कारण ते व्यवस्थित नाही होत मला. थोडाफार सांबार टाकून घ्यायचे, कोथिंबीर.
तर इकडं मस्तपैकी चालू आहे आता फणसाची तयारी, मसाला होऊ द्यायचा थोडा वेळ.
हो
आणि इकडे आई पण आहे. तुला आवडते फणस?
तुम्ही खाल्लं तर मला खास लागणार, आवडते मला.
आवडते, पण हिला बनवता येते का व्यवस्थित?
बनवता येत नाही तर काय झालं? बनवता येते नाही वा.
हो, मग बनवते ना.
इकडं राधिका खूप छानपैकी जे आहे ते रेसिपी बनवते.
हां,
हो, चांगली करते पाहिजे.
म्हणजेच ते काय म्हणतात त्याला, नाही नाही ते काय म्हणतात का काहीतरी नावाने लय चांगल्या भाज्या बनवतात, लय लय असं चांगलं
हा.
सुगरण.
करतात.
सुगरण.
हां काय आहे ते, हां तर असा शब्द आठवलेला आहे.
सुगरण.
<laughs> खरंच आहे का?
सुगरण आहे.
तर
सुगरण.
नाही, एवढी परफेक्ट नाही आहे
समजणार आहे
सुगरणच आहे.
मी.
हाय का?
राधा सुगरणच आहे.
हा तर असं आहे.
नाही, एवढी परफेक्ट नाही आहे पण मी.
खरंच पण खूप छान असते तुझ्या हातच्या भाज्या.
करावंच लागतं ना त्यांना.
हम्म. अरे सांग थोडंसं कसं करत आहे तर.
हो, पण हे टाकून घ्यायचं आहे फणस मसाल्यामध्ये होऊ द्यायचे.
अच्छा
ह्याचे जाड पीस करून आणले असे कापून कट करून.
अच्छा, आणखी जाडे पाहिजे होते का?
हां, खूप बारीक आणले ना करून.
ते लवकर शिजतात.
हम्म, ते आहे म्हणून.
आणि आपण काय करतो माहिती आहे का, जेव्हा जेवण करतो फणस खातो तर तेव्हा तोडू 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 खातो.
हां, हो बरोबर आहे ना.
हा, तर जास्त मोठे घेतल्यापेक्षा मग जास्त तोडायचं काम नाही, एक घास घ्यायचा आणि खायचं.
हां, असं आहे का?
हा, असं शॉर्टकट आहे ते.
कोथिंबीर टाकून घेतली.
मीठ टाकलं त्यामध्ये?
मीठ टाकायचं आहे ना, चवीनुसार मीठ टाकायचं.
मीठ केव्हा पण टाकलं चालते का?
हम्म, हो तसं काही.
तर बघूया मसाला फणस कसं होते तर, का मसाला चिकन फणस.
फणस मसाला चिकन फणस पण म्हणू शकतो.
हम्म.
फणस
तर एक वेगळं म्हणू आपण त्याला, वेगळं नाव देऊ आज. तर राधिकानं तयार केलेला आहे मसाला चिकन फणस, तर नक्की खायला या. झाली का?
दुसरं नाव दिलं का त्याला? पण फणसच म्हणतात त्याला, चिकन फणस कशाला.
तर आज आपण खाणार आहे राधिकाच्या हातचं मसाला चिकन फणस, तर नक्की खायला या.
हो का?
काय आहे तर बघूया आपण, तुम्ही पण बघसाल काय आहे तर.
आणि कमेंट्समध्ये सांगा काय चुकलं असेल काही नाही, ते चूक माझ्या लक्षात येईल तेव्हाच व्हिडिओ नाही का व्यवस्थित होणार. माझं बोलणं जरी कमी असलं तर मी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे.
तर असं आहे, कबूल झाले कारण बोलायचं आहे तिला, व्हिडिओ करायचे आहे, कंटिन्यू चालूच राहणार आहे.
हो
तर मित्रांनो नक्की सांगतो व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की काही जर कमेंट करायची असेल तर नक्की करा आणि चांगले करा, जेणेकरून आम्हाला आणखी सुधारण्याचा प्रयत्न करेल राधिका.
हो हो, प्रयत्न करू.
आणि मला पण सुधारायचं आहे, कारण मी काही असं कन्फर्म पूर्ण झालेलं नाही आहे, कारण व्हिडिओ बनवत राहावं लागणार आहे.
आणि आज आजकालच्या काळामध्ये कोणी परफेक्ट नसतोच म्हणून
तर असं आहे मित्रांनो आजचा व्लॉग, तर कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि
लाईक करा, सबस्क्राईब करा.
तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
बाय.
काय?
आणि सर्वजण या फणसाची भाजी खायला. अशा प्रकारे झालेली फणस भाजी.
तर भे Okay bye.